नमस्कार, मी शब्दयोद्धा प्रसाद. गुंड, भ्रष्टाचारी आणि खुन्यांना अजितदादांनी पोचलंय का, असा प्रश्न पडायला भाग पाडणारी यादी सूरज चव्हाणच्या निमित्तानं समोर आली आहे. लातूरमध्ये छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सुनील तटकरेंच्या टेबलावर पत्ते फेकले. याच्याच रागात राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी त्यांना बेदम मारहाण केली. या मारहाणीनंतर राष्ट्रवादीचा प्रवक्ता सूरज चव्हाण याची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली. सूरज चव्हाणने पक्षांच्या मूल्यांविरोधात जाऊन कृत्य केलं म्हणून त्याचा राजीनामा घेतल्याची माहिती अजित पवारांनी दिली. पण आपल्याच पदाधिकाऱ्यावर कारवाईची वेळ अजितदादांवर पहिल्यांदाच आली नाहीये. यापूर्वीही गुंडांचे खरे आका अजित पवारच आहेत का, असा प्रश्न काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी विचारला होता. घटना पुण्यातली असो अथवा बीडमधली, खून झाला असो अथवा भ्रष्टाचार, त्यात अजित पवारांच्या राष्ट्रवादीतल्याच पुढाऱ्यांवर आणि पदाधिकाऱ्यांवर आरोप झालेत. आतापर्यंत अजित पवारांच्या दोन मंत्र्यांवर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप झालेत. त्यापैकी एकाला राजीनामा द्यावा लागला तर दुसऱ्याला कोर्टाने दोन वर्षांची शिक्षा सुनावली. सध्या शिक्षेला स्थगिती मिळाली म्हणून ते मंत्रिमंडळात आहेत आणि सध्या त्यांच्याही राजीनाम्याची चर्चा सुरू आहे. अजित पवारांच्या पदाधिकाऱ्यांवर थेट मारहाण, खंडणी, खून, खुनाचा कट रचणे, बलात्कार, हुंड्यासाठी सुनेचा छळ करणे, जन्मदात्या आईला मारहाण करणे, आरोपींना मदत करणे असे अनेक गंभीर गुन्हे आहेत. याच आरोपांमुळे अजितदादा सगळ्याच गुंडांना पोचतात की काय, असा प्रश्न विचारला जातोय. याच प्रश्नांचं उत्तर या व्हिडिओत मिळेलच, पण त्याचबरोबर कोणकोणत्या लोकांमुळे अजित पवार अडचणीत आलेत त्याही लोकांची यादी आणि त्यांच्यावर झालेले आरोप या व्हिडिओत सविस्तर पाहायला मिळतील. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ऑफिशियल बापला सबस्क्राईब करायला विसरू नका. अजित पवारच सगळ्या गुंडांना पोचतात का, असा प्रश्न छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना झालेल्या मारहाणीमुळे विचारला जातोय. घटनेच्या चोवीस तासातच अजित पवारांनी मारहाण करणाऱ्या सूरज चव्हाणला बोलावून घेतलं, त्याचा राजीनामाही घेतला. याच प्रकरणावरून खरी चर्चा सुरू झाली ती अनेक घटनांमध्ये दोषी आढळलेल्या अजित पवारांच्या पदाधिकाऱ्यांची. ते पदाधिकारी कोण? आतापर्यंत कोणकोणते मंत्री आणि पदाधिकाऱ्यांमुळे खुद्द अजित पवारांच्या अडचणीत वाढ झाली आहे, याचीच टप्प्याटप्प्यानं यादी पाहूयात. rajendra hagwane. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे बडतर्फ पदाधिकारी rajendra hagwane याच्यावर हुंड्यासाठी सुनेचा छळ करणे, तिचा मानसिक छळ करणे, जीव देण्यासाठी प्रवृत्त करणे असे गंभीर आरोप आहेत. याच आरोपांनंतर अजित पवारांनी राजेंद्र हगवणेची पक्षातून हकालपट्टी केली. आपल्या एखाद्या पदाधिकाऱ्याने असं कृत्य केलं तर त्यात माझं काय चुकलं, मी दोषी आढळलो तर मला फासावर लटकवा असं म्हणत अजित पवारांनी या प्रकरणावरून संतापही व्यक्त केला होता. याच प्रकरणानंतर गुंडांचे खरे आका अजित पवारच आहेत की काय, असा प्रश्न हर्षवर्धन सपकाळ यांनी विचारला होता.
यादीतलं दुसरं नाव विधिमंडळात रमी खेळणाऱ्या कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंचं आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना न्यायालयाने थेट दोन वर्षांची शिक्षा ठोठावली होती, पण सध्या त्यांच्या शिक्षेवर स्थगिती देण्यात आली आहे. प्रकरण काय आहे? तर कृषी मंत्र्यांनी एकोणीसशे पंच्याण्णव ते सत्त्याण्णवच्या काळात सरकारच्या दहा टक्के कोट्यातून कमी उत्पन्न दाखवून घर घेतलं असा त्यांच्यावर आरोप करण्यात आलेला. यासाठी त्यांनी बनावट कागदपत्र देखील सादर केल्याचं न्यायालयात सिद्ध झालं होतं. याच प्रकरणामुळे माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी झालीच, पण अजित पवारांनी माणिकराव कोकाटेंचा राजीनामा का घेतला नाही असे प्रश्न त्याही वेळी विचारले गेले. आता पुन्हा एकदा तेच माणिकराव कोकाटे अडचणीत सापडलेत. विधिमंडळात रमी खेळतानाचा त्यांचा व्हिडिओ व्हायरल झाला. त्या व्हिडिओवरचं त्यांचं स्पष्टीकरणही व्हायरल झालं आणि याही वेळी माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी होते. आता यावेळी अजित पवार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय भूमिका घेणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांच्यावरही गंभीर आरोप झालेत. मुंडेंचे निकटवर्तीय Walmik Karad सरपंच हत्याकांडाचे मास्टर माइंड असल्याचा आरोप पोलिसांच्या चार्जशीटमधूनच केला गेलाय. अखेर प्रचंड वादानंतर धनंजय मुंडेंना राजीनामा द्यावा लागला. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडेंनी कृषी मंत्री असताना घोटाळा केल्याचेही आरोप केले. तर दुसरीकडे करुणा मुंडे यांनीही या दरम्यान धनंजय मुंडेंवर गंभीर आरोप करत त्यांना थेट न्यायालयात खेचलं. या सगळ्या आरोपांमुळे मुंडे बॅकफूटवर गेल्याचं बोललं गेलं. पण याही प्रकरणात अजित पवार आणि त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसवर मोठ्या प्रमाणात टीका झाली. Walmik Karad आणि विष्णू चाटे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात Walmik Karad हा नंबर एकचा आरोपी ठरवला गेला. त्या पाठोपाठच विष्णू चाटे हा चौथ्या नंबरचा आरोपी ठरवला गेला. Walmik Karad, धनंजय मुंडे आणि विष्णू चाटे हे तिघेही अजित पवारांच्या राष्ट्रवादीचेच. विष्णू चाटे हा राष्ट्रवादी काँग्रेसचा केज तालुका अध्यक्ष. याच विष्णू चाटेने आवादा एनर्जी प्रकल्पात सुदर्शन घुले आणि त्यांच्या साथीदारांना खंडणी मागायला पाठवल्याचं पोलिसांनी चार्जशीटमध्ये लिहिलं. सरपंच संतोष देशमुखांचं अपहरण केलं, नंतर त्याला संपवण्याच्या सूचना देखील विष्णू चाटेनेच दिल्यात. वाल्मिक कराडच्या सांगण्यावरूनच त्या सूचना दिल्याचा कबुली जबाब सुदर्शन घुलेने पोलिसांना दिला. याही वेळी विष्णू चाटे असो अथवा Walmik Karad, अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि खुद्द अजित पवारच चर्चेत आले. शंतनू काकडे. अजित पवार राष्ट्रवादी पक्षाच्या अल्पसंख्याक विभागाचा राज्य उपाध्यक्ष शंतनू कुकडेवरही थेट बलात्कार आणि बाल लैंगिक अत्याचाराचा गुन्हा आहे. मीडिया रिपोर्टनुसार शंतनूचा पुणे कॅम्प परिसरात अलिशान बंगला आहे. याच बंगल्यात तो गरजू विद्यार्थ्यांना राहण्याची सोय करायचा. काही महिन्यांपूर्वी याच बंगल्यात दोन मुली राहायला आल्या. त्या मुलींपैकी एकीने शंतनूने आपल्यावर बलात्कार केल्याचा आरोप केला. पोलिसांनी या प्रकरणाची तत्काळ दखल घेतली आणि पॉस्को कायद्याअंतर्गत गुन्हाही दाखल केला. यानंतरचं नाव आहे पुणे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी अध्यक्ष deepak mankar यांचं.
दीपक मानकरांवर बनावट कागदपत्रे सादर केल्याचा आरोप आहे. दीपक मानकर एनसीपीचे माजी अध्यक्ष तर राहिलेच, पण त्यांनी पुण्याचं उपमहापौर पद देखील भूषवलंय. इतकंच काय तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या शंतनू कुकडेला पुणे पोलिसांनी अटक केली होती. शंतनू कुकडेवर बलात्काराचा गुन्हा दाखल आहे. या प्रकरणात पोलिसांनी शंतनूच्या बँक खात्यांची तपासणी केली. त्यावेळी शंतनू कुकडे आणि दीपक मानकर यांच्यात तब्बल पावणे दोन कोटींची देवाणघेवाण झाल्याचं समोर आलं. पोलिसांनी याबाबत दीपक मानकर यांना चौकशीला बोलवलं, पण त्यांनी शंतनू कुकडे सोबत आपले कोणतेही आर्थिक व्यवहार झाला नसल्याचं सांगितलं. त्या संदर्भातच काही कागदपत्र त्यांनी पोलिसांना सादर केली. पण आश्चर्याची गोष्ट अशी की दीपक मानकर यांनी सादर केलेली कागदपत्र बनावट असल्याचं निष्पन्न झालं होतं. त्यामुळे दीपक मानकर यांच्या विरोधात बनावट कागदपत्रे सादर करून पोलिसांची आर्थिक फसवणूक केल्याचा ठपका ठेवण्यात आला. तसा गुन्हाही दाखल करण्यात आला आहे. याही प्रकरणावरून अजित पवार आणि त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसवर चौफेर टीका झाली. माजी आमदार सुनील टिंगरे पोर्शे अपघात प्रकरणावरून महाराष्ट्र हादरला होता. यानंतर पोलिसांच्या कार्यप्रणालीवर प्रश्न उपस्थित करण्यात येत होतं. पुणे पोलिसांनी या प्रकरणी कसून तपास केला. त्यात अनेक धक्कादायक खुलासे समोर आलेत. पण सगळ्यात मोठा ट्विस्ट आला तो ब्लड सॅम्पलच्या अफरातफरीवरून. या प्रकरणी पोलिसांनी संबंधित रुग्णालयातील अधिकाऱ्यांना देखील अटक केली. तसेच अल्पवयीन मुलाच्या आई वडिलांना अटक करण्यात आली होती. याच प्रकरणात माजी आमदार सुनील टिंगरे यांनी आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप झाला. ज्या ठिकाणी अल्पवयीन मुलाला मारझोड झाली तिथं सुनील टिंगरे गेले होते. इतकंच नाही तर सुनील टिंगरे येरवाडा पोलीस ठाण्यातही या प्रकरणात गेले होते. त्यामुळे सुनील टिंगरे यांनी अल्पवयीन आरोपीला पाठीशी घालत असल्याचा आरोप त्यांच्यावर झाला होता. सुनील टिंगरेंनी हे सगळे आरोप फेटाळून लावले होते. पण याही प्रकरणामुळे चर्चेत राहिली ती अजित पवारांची राष्ट्रवादी. आता पुन्हा एकदा सूरज चव्हाणच्या निमित्तानं अजित पवार आणि त्यांच्या राष्ट्रवादीवर जोरदार टीका होते. छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांकडून जोरदार निषेधही व्यक्त केला जातोय. सुनील तटकरे यांच्यासमोर पत्ते फेकले म्हणून छावाच्या कार्यकर्त्यांना थेट मारहाण करण्यात आली. या मारहाणीचे व्हिडिओही राज्यभरात व्हायरल झाले. सूरज चव्हाणचा राजीनामा घेण्यात आलाय, पण तरीही प्रकरण शांत होण्याचं काही नाव घेत नाहीये. छावा संघटना ही जोरदार आक्रमक झाली आहे. विशेष म्हणजे याही वेळी अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चर्चेत आलाय. यावरूनच अजित पवारांनी नेमकं गुंडांनाच पोचलंय का असे प्रश्न विचारले जात आहेत. तुम्हाला याबाबत काय वाटतं कमेंट करून सांगाच आणि ऑफिशियल बापला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.